नांदेड शहरातील मालेगाव रोड परिसरात काही युवकांनी पुढाकार घेत मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम राबवत एक नवा पायंडा रचला आहे. नांदेड शहरातील मालेगाव रोड परिसरात असलेल्या रहिवासी आशिष जयस्वाल व त्यांच्या मित्रपरिवारांनी मिळून मागील पाच वर्षापासून हा उपक्रम सुरू केला आहे. मित्रमंडळाकडून पैसे संकलित करत गणपती बाप्पाच्या मूर्ती विकत घेऊन त्या या माध्यमातून वाटपाचा कार्यक्रम करीत असतात, ज्यामध्ये मूर्तीची किंमत ठरली जात नसून मदत पेटीत इच्छुकांनी पैसे टाकायचे आणि जमा झालेली रक्कम ही गरजवंत अनाथ आश्रम, वृद्धाश्रम किंवा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवाराला दिली जाते, ज्यातून माणुसकीची भावना एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न या मित्रपरिवाराने मागील पाच वर्षापासून सातत्याने सुरू ठेवला आहे. यांच्या कार्याला नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी प्रेरणा दिली आहे. तर या उपक्रमाला नांदेडमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला असून नांदेड जिल्ह्यात या परिवारांचे सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. Bureau report, G K news, Nanded.
मला वाटतं पाच वर्षापासून कमलाकरजी आणि सगळे मित्रमंडळ हे चालवत आहेत. त्या उपक्रमाला आज उपस्थित राहण्याचं मला संधी मिळाली. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण ही जी ती थीम आहे त्याच्यामध्ये त्या दोन तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट की जी चॉईस करायची आहे लोकांना ती त्यांच्या मनाने करायची आणि त्याबद्दल कुठल्याही प्रकारची किंमत ठरवली जात नाही आणि ज्याच्या क्षमतेप्रमाणे, इच्छेप्रमाणे आणि ज्याला परवडेल या पद्धतीने जे का सर्वसामान्य नागरिक आहेत ही मूर्ती इथून विकत घेऊ शकतात. दुसरी गोष्ट की मूर्त्यांचा मी आकार बघितला, साधारणतः छोट्या सगळ्या मूर्त्या आहेत आणि आपण असंही प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की शक्यतो मूर्त्यांचा आकार छोटा ठेवा, कारण आपल्याला पर्यावरणपूरक जर करायचं असेल तर जास्तीत जास्त आपल्याला छोट्या मूर्त्यांकडे जावं लागेल. तो पण त्यांनी कटाक्षाने पालन केलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो या सगळ्या मूर्तीच्या विक्रीमधून जो काही निधी प्राप्त होतो तो समाजोपयोगी कामाला ते देत आहेत. आता आताच मला समजलं की पळसगावला जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी त्यांनी तो सगळा वर्षभराला पुरेल एवढं अन्नधान्य त्यातून या सगळ्या निधीतून जमा झालेलं आहे. आणि एक सामाजिक जे काय जबाबदारीची जाणीव आहे या सगळ्या कृतीमधून दिसते. त्यामुळं यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण आपण गणेशोत्सव जो आहे आपली फार मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेला जागून आपण पर्यावरणपूरक पद्धतीने तर करतोच, परंतु त्याच्यामधून काहीतरी उपक्रम आणि समाजाला एक संदेश देण्याची जी काही कृती आहे ती या मित्रमंडळाने साध्य केलेली आहे. यांच्या सगळ्या कार्याला माझ्याकडून अभिनंदन.
अ- अभिनंदन आणि शुभेच्छा.
जे एक आम्ही पोलीस प्रशासनच्या वतीने नेहमी सांगतो की एक चांगला उपक्रम ठेवून गणपती साजरा करा. त्याचप्रमाणे आशिष जयस्वाल आणि त्यांचे पूर्ण कुटुंब, पूर्ण मित्रमंडळ यांची जी एक संकल्पना आहे की मूर्ती आमची, किंमत तुमची, हा प्रमाणे जे एक चांगली एक मेसेज, तसेच एक जे सामाजिक उपक्रम आहे की सर्व जे रेव्हेन्यू आहे हा अनाथालय किंवा असा काही चांगला उपक्रममध्ये जाणार. तो मला वाटतो एक आदर्श आहे की असेच गणपतीची साजरा जे आपण करतो असंच केला पाहिजे. त्याबद्दल आम्ही जयस्वाल साहेब आणि सर्व त्यांची टीम त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्व नांदेडकरांना असंच समाजचे मेसेजवाले आणि पर्यावरणपूरक गणपती करण्याच्या एक रिक्वेस्ट करणार आणि तसेच गणपतीची खूप खूप शुभेच्छा सर्वांना. जय हिंद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.